आज या ठिकाणी शालेय तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा पार पडत आहे. आपण सर्व विद्यार्थी या स्पर्धेत हिरिरीनं भाग घेण्यासाठी आज खेड्यापाड्यातून या ठिकाणी आला. खेळ हा शरीराबरोबरच मनाचंही आरोग्य जोपासणारा सगळ्यात मोठा एक साधन आहे. खेळाडू हा नेहमी हेल्दी माइंडचा असतो, तो दिलदार मनाचा असतो, त्यालाच आपण खिलाडू वृत्ती म्हणतो. ही खिलाडू वृत्ती बाळपणी तुमच्यात रुजावी आणि तुमचं शारीरिक संपूर्ण आरोग्य हे चांगलं राहावं हा उद्देश ठेवून या स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेल्या आहे. गोरे सरने सांगितलं, तुम्हा सर्व मुलांना मी सांगतो की आता तुम्ही कितवीत आहे? पाचवी ते बारावी. तुम्ही कॉलेजला जाण्या पाचवीवाला सातवी जाण्या अगोदर इथं क्रीडा संकुल मोठं उभा राहील. हा बावन्न कोटीचा प्रकल्प आपण हाती घेतलेला आहे. पहिले तीन कोटी रुपये आलेले आहेत, परंतु हा संपूर्ण प्रकल्प आपल्याला शंभर कोटीपर्यंत घेऊन जायचा आहे. या ठिकाणी सर्व सुविधा, एकही अशी खेळ नसावा की ज्याची सोय या क्रीडांगणात नाही. ते देशी खेळ असोत किंवा विदेशी खेळ असो, आपल्या तालुक्यातील सर्व तरुणांना ही सुविधा उपलब्ध करून देणं कर्तव्य समजून मी या कामात पाठीमागे लागलेलो आहे. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छेने हे काम लवकर पूर्ण होईल. जास्त बोलत नाही. तुम्हा सर्वांना या क्रीडा स्पर्धेसाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. गणपतीचं आगमन झालंय. गणपती बसवलं का नाही? गणपत्याची गणपती या गणरायाच्याही तुम्हाला मी उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद बापू. आपण जे बोलता ते करून दाखवता. एकोणीसशे ब्याण्णवला ज्या ज्या गोष्टी आपण बोलल्या तालुक्याच्या बाबतीत त्या सगळं पूर्ण करून आज शंभर टक्के तालुका इरिगेटेड करण्याच्या दृष्टीनं आपलं पाऊल मोठं पडलेलं आहे. सगळा तालुका शंभर टक्के इरिगेटेड झालेला आहे. जसं पाण्याचं तुम्ही महत्व ओळखून पाणी आणले तालुक्याला, तसं खेळाच्या बाबतीत अजून आपला तालुका नव्हे जिल्हाच पाठीमागे आहे राज्यात, तर यातही तुम्ही लक्ष घालायचं वचन दिलंय. आपली वाचा सिद्धी आहे. निश्चितच येत्या दोन वर्षात इथं मोठ्या प्रमाणावर क्रीडा संकुल उभा राहील आणि आपल्याला देशी खेळाबरोबर विदेशी खेळाचं प्रशिक्षणही त्या ठिकाणी मिळण्यास तुम्ही आश्वासन दिलं, त्याबद्दल सांगोला तालुक्यातील तमाम खेळाडू, सर्व खेळाच्या संघटना आणि सर्व हायस्कूलच्या वतीनं मी परत एकदा आपलं हार्दिक आभार मानतो.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.